लोकसभेच्या 543 जागांसाठी देशभरात निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. 16 एप्रिल ते 1 जून दरम्यान 7 टप्प्यांमध्ये ही मतदान प्रक्रिया पार पडेल, तर जूनमध्ये मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात येईल. महाराष्ट्रात 19 एप्रिल रोजी मतदानाचा पहिला टप्पा पार पडणार आहे. या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करावं यासाठी निवडणूक आयोगामार्फत काही नागरिकांना आता vote from home म्हणजेच घरबसल्या मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पण ह्या घरबसल्या मतदान करण्याच्या सुविधेचा लाभ कोण घेऊ शकतं, त्यासाठी कुठे आणि कशी नोंदणी करावी याची प्रक्रिया आज आपण जाणून घेऊयात. देशात 97 कोटींहून अधिक मतदार आहेत. त्यातील बहुसंख्य मतदार हे वृद्ध आणि दिव्यांग आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून 85 वर्षांपेक्षा जास्त आणि 100 वर्ष ओलांडलेल्या तसंच 40% जास्त अपंगत्व असलेल्या दिव्यांग मतदारांना घरबसल्या पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करण्याचा पर्याय देण्यात आलाय. ज्या नागरिकांना या सुविधेचा लाभ घ्यायचा असेल त्यांना निवडणूक आयोगाचा फॉर्म 12D भरावा लागेल. त्यानंतर हा फॉर्म तुम्हाला तुमच्या इतर कागदपत्रांसह निवडणूक आयोगाच्या जवळच्या कार्यालयातील बूथ लेव्हल अधिकाऱ्यांकडे जमा करावा लागेल. निवडणूक आयोगाच्या अधिकृत संकेतस्थळावरूनही तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करू शकता. तसंच हा फॉर्म लोकसभा मतदारसंघाच्या जिल्हाधिकारी कार्यालयातही जाऊन घेऊ शकता. काही ठिकाणी बूथ लेव्हल अधिकारी देखील मतदारांच्या घरी जाऊन हा फॉर्म भरून घेत आहेत. घरून मतदान करण्याच्या संपूर्ण प्रक्रियेचं चित्रीकरणही केलं जाणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.